नाव सांगा.
अरुण दत्तराव पतंगे, राहणार दाती, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हां, राहणार? तालुका? अच्छा. तर सुरुवातीला आम्ही कोणतं प्रोडक्ट दिलं होतं?
ST दिलं तर.
ST नावाचं प्रोडक्ट दिलं होतं बियाणे प्रक्रियेसाठी.
हो.
उगवण कशी झाली आपली?
चांगली झाली.
चांगली झाली. अच्छा. आणि त्याच्यानंतर खतं कोणतं कोणतं वापरले आपले?
हे भूमी पॉवर एक आणि ही पोट हे प्रोब आणि DAP, पोटॅश.
भूमी पॉवर प्रोम. त्याच्यानंतर दुसरं खत? हां, पोटॅश. हे किती डोस झाले आपले?
वा, 2 डोस झाली.
2 डोस झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर फवारणीमध्ये काय काय दिले?
ग्रो आणि नायट्रोकी.
बरं बरं, ग्रो नायट्रोजनची फवारणी केलेली आहे.
हो.
तर आता हे तुम्ही बघू शकता कांद्याची कांदे मोजून दाखवा.
दांडे 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 कांदे झालेले आहेत. तर फुटवा वगैरे बी भरपूर आहे. तर पतंगे साहेब, म्हणजे लागवडची तारीख किती आहे आपली?
10व्या महिने 11व्या महिन्यातली.
10व्या 11व्या महिन्यामध्ये आहे. तर हे प्रोडक्ट तुम्ही किती किती वर्षापासून वापरता?
याला झाली 5-7 वर्ष झाली.
हां हां हां. प्रोडक्ट वापरल्यामुळं उत्पन्नामध्ये काय फरक पडला?
वाढ झाली.
वाढ झाली का? अच्छा. किती वर्ष वापरता म्हणजे तुम्ही?
5-6 वर्ष झाली.
अच्छा. तर चालते. तर हे बघू शकता असा प्लॉट. धन्यवाद.